मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अत्यंत अत्यंत सुप्रसिद्ध असलेल्या जतच्या श्री यल्लमादेवीची यात्रा उद्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरपासून मोठ्या उत्साहात धामधूममध्ये सुरू होत आहे. त्यासाठी यात्रा भरगच्च भरलेली आहे. आज पंचवीस डिसेंबरला देवीची जी मुख्य पालखी आहे ती पुजारी सुभाष कोळी यांच्या घरापासून आज मंदिराच्या ठिकाणी आलेले आहे. संपूर्ण गावामध्ये या पालखीची सवाद्य मिरवणूक निघाली आणि पालखी आता मंदिराकडे आलेली आहे. पालखीचा मुक्काम आता यात्रा संपेपर्यंत यात्रा स्थळी राहणार आहे. त्याचबरोबर आज जनावरांचा बाजार अतिशय जबरदस्त भरलेला आहे आणि असंख्य जनावरं आज या ठिकाणी आलेले आहेत आणि उद्यापासून देवीच्या मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. जतचे सुप्रसिद्ध धन्वंतरी आणि भाजपचे एक ज्येष्ठ नेते डॉक्टर रविंद्र अरळी यांनी आज देवीचं दर्शन घेतलं आणि सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि आमचे मित्र श्रीकृष्ण पाटील यांनी यात्रेचा हा घेतलेला आजचा आढावा.
नमस्कार मंडळी, मी श्रीकृष्ण पाटील, उपसंपादक Jay Bharat News, आणि आपल्यासमोर आहेत ज्येष्ठ पत्रकार दिनराज वाघमारे, संपादक Jay Bharat News. मंडळी, उद्यापासून खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात होत असून उद्या यात्रेचा पहिला दिवस म्हणजे गंधोटकीचा दिवस असून या दिवशी जे देवीला भक्त नवस बोललेले असतात ते नवस फेडण्यासाठी ही भक्त मंडळी या ठिकाणी येतात. या ठिकाणी समोरच श्री यल्लमादेवी प्रतिष्ठानने यात्रेकरूंसाठी व जे नवस फेडणार आहेत त्यांच्यासाठी कुंडाची व्यवस्था केलेली आहे. महिलांसाठी वेगळं कुंड आणि पुरुषांसाठी वेगळं कुंड अशी स्नानासाठी त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली असून जे भाविक भक्त जे नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येतात ते या कुंडामध्ये स्नान करून या ठिकाणी असलेल्या जोगत्याकडून लिंब नेसून ते देवीची पाच प्रदक्षिणा मंदिराची पूर्ण करतात व आपला नवस पूर्ण करून ते देवीला नवस पूर्ण केल्याचे सांगून या ठिकाणी यात्रा फिरून परत निघून जातात. अशा प्रकारे उद्याचा गंधोटकीचा दिवस पार पडतो.
मंडळी, श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी या ठिकाणी यात्रेकरूंसाठी चांगल्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने या ठिकाणी यात्रेकरूंना चांगल्या प्रकारे रांगेने दर्शन घेता यावे यासाठी बॅरिकेटिंगची व्यवस्था केलेली असल्याने या ठिकाणी आलेल्या यात्रेकरूंना रांगेने व्यवस्थित दर्शन घेता येते. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या यात्रेकरूंसाठी फिरते शौचालय जत नगर परिषदेने उपलब्ध करून दिलेले आहे. त्यामुळे यात्रेकरूंना पिण्याच्या पाण्याची, शौचालयाची, त्याचप्रमाणे सर्व सुविधा श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे, उपाध्यक्ष श्रीमंत ज्योत्स्नाराजे डफळे, श्रीमंत बाबाराजे डफळे, श्रीमंत उर्वशीराजे डफळे, श्रीमंत अमृताराजे डफळे हे डफळे राजघराण्याचे जे काही सदस्य आहेत ते या यात्रेच्या ठिकाणी आलेल्या यात्रेकरूंच्या स्वागतासाठी नेहमी तत्पर असतात व यात्रेकरूंची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी ते या ठिकाणी जातीने उपलब्ध आहेत. धन्यवाद मंडळी.
आज जतच्या आराध्य दैवता यल्लमा देवीच्या दर्शनाचा योग आला. जत्रेचा उत्साह आजपासून दर्शनास लोक येऊ लागलेले आहेत. उद्यापासून मुख्य दिवस, तीन दिवस ही यात्रा मोठ्या विश्वासानं वि- आणि यल्लमा देवीच्या आशीर्वादानं भरते आहे. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी पुन्हा दर्शन होते आणि ही यात्रा दरवर्षीप्रमाणे प्रचंड प्रमाणात आत्ता सध्या भरताना दिसते आणि यल्लमा देवीची कृपा या जत नगरीवर, जत तालुक्यावर सातत्यानं आहे. देवी यात्रेमध्ये कर्नाटक, महाराष्ट्र यातील लाखो भाविक दर्शनाला येत आहेत. देवीचा आशीर्वाद हा सर्वांच्यावर असतो. अशाच पद्धतीची देवीची ही कीर्ती पूर्ण या पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कर्नाटकामध्ये दिवसेंदिवस पसरत चाललेली आहे आणि आम्ही जत आणि आसपासचे सर्व भक्तगण देवीचा आशीर्वाद अशाच पद्धतीनं सर्व लोकांच्यावर राहो अशी मनोमन इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.